तर हे पहा, आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारं असं कैरीचं लोणचं आणि तेही अगदी पारंपरिक पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये. तर आपण इथे दीडशे कैरीचं लोणचं बनवणार आहोत. चला तर मग कसं बनवायचं ते पाहूया. तर हे पहा, आपण इथे कैऱ्या अगदी सात ते आठ तास पाण्यामध्ये अशा ठेवलेल्या आहेत, म्हणजे छान अशा निब्बर होतात. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथे अगदी छोट्या छोट्या कैऱ्या आहेत. तर हे पहा, आपण इथे सात ते आठ तासानंतर कैरीचं अशा प्रकारे वरील देठ काढून घेणार आहोत. त्यामधून थोडासा असा चीक बाहेर येतो, तर तो येऊ नये त्यासाठी आपण देठ काढून घेतलेला आहे. आणि कैरी थोडीशी प्रेस केली की त्यामधून चीक वगैरे बाहेर येत नाही. तर आपण इथे अशा प्रकारे सर्व कैऱ्याचा देठ काढून घेणार आहोत. तर हे पहा, मी इथे सर्व कैऱ्यांचे अशा प्रकारे देठ काढून घेतलेले आहेत आणि आपण ह्या कैऱ्या पूर्ण छान अशा पुसून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण इथे पूर्ण देठ काढून घेतलेले आहेत. खूप कमी असा भाग घ्यायचा नाही, थोडासा जास्त घेतला की त्यामधून चीक वगैरे बाहेर येत नाही आणि छान वर्षभर असं लोणचं टिकायला मदत होते. तर आपण इथे पूर्ण कैऱ्या पुसून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आमच्या इकडे अशा प्रकारे अडकिता मिळतो, तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशा प्रकारे आपण अडकित्यामध्ये कैऱ्या टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही उभी किंवा आडवी तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही लोणचं इथे तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, आम्ही इथे थोडंसं मोठ्या साईजचं लोणचं बनवतो आणि त्यानंतर आतमधील कोई ही काढून घ्यायची आहे. कोया खूप जास्त त्यामध्ये राहिल्या तर आपलं लोणचंही खराब होऊ शकतं. तर आपण इथे अशा प्रकारे पूर्ण कैऱ्या फोडून घेतलेल्या आहेत आणि छान अशा फॅनच्या हवेला रात्रभर अशा सुकून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा कोरड्या झालेल्या आहेत. तर आपण इथे दीडशे कैऱ्यांसाठी साहित्य पाहूया. तर मी इथे अगदी वीस ते पंचवीस ग्रॅम अशी बेडगी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर ही अगदी तिखट अशी मिरची आहे, ती दहा ते पंधरा ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे दीडशे ग्रॅम एवढी मेथी घेतलेली आहे आणि दोनशे ते अडीचशे ग्रॅम एवढी मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर एक किलो बारीक मीठ आणि त्यानंतर आपण इथे शंभर ग्रॅम बेडेकर लोणचा मसाला घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम एवढी सर्वमची हळद घेतलेली आहे. सर्वमच्या हळदचा खूप छान असा रिझल्ट आहे. त्यानंतर आपण इथे मेथीदाणे भाजून घेणार आहोत. अगदी थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे मोहरीही अगदी थोडीशी अशी भाजून घेणार आहोत. खूप जास्त अशी तडतड वगैरे होईपर्यंत भाजून घ्यायची नाही आहे. आम्ही इथे मोहरीची फोडणी वगैरे देत नाही, अशा प्रकारे थोडीशी फ्राय करून घेतो आणि ती नंतर मिक्सरला फिरून घेतो.
त्यानंतर आपण दोन्ही मिरच्याही छान अशा भाजून घेणार आहोत. आपल्याला इथे तेल वगैरे टाकून मिरच्या भाजून घ्यायच्या नाही आहेत. तर हे पहा, आपण इथे पूर्ण फोडी सुकून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये थोडेसे असे बिया म्हणजे कोया राहिल्या होत्या, त्या आपण अशा प्रकारे एक एक करून छान अशा बाजूला काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असे कोरडे झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत. आपण इथे एवढ्या दीडशे कैऱ्यांसाठी फक्त एक किलो एवढं मीठ वापरणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे हळद टाकून घेणार आहोत. तर मी इथे अगदी दोन ते तीन बॅचमध्ये कैऱ्याचे फोडी करून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्स करायला अगदी सोपं जातं, त्यासाठी इथे थोड्याशा वेगवेगळ्या अशा करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये हळद आणि मीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लगेचच मोहरी आणि मेथीची थोडीशी अबडदोबड करून घेतलेली पावडर टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आणि लगेचच आपण इथे बेडेकर मसालाही टाकून घेणार आहोत आणि दहा ते बारा तास छान असं झाकून ठेवणार आहोत. दहा ते बारा तासानंतर तुम्ही पाहू शकता किती छान असं पाणी सुटलेलं आहे आणि आपण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण इथे तीन बॅचमध्ये केलेल्या कैऱ्याच्या फोडी एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि थोडासा बेडेकर मसाला वरतून स्प्रेड करून घेणार आहोत. तर आपण या सर्वाला एक फोडणी देऊन घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे थोडीशी फोडणी करून घेणार आहोत. तर हे पहा, मी इथे हळद आणि आपले हे लाल तिखट, बेडगी मिरचीचं तिखट, थोडंसं मी इथे अगदी पावशेर असं तेल घेतलेलं आहे आणि ते पूर्ण कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं अगदी आपल्या बोटाला सहन होईल इथपर्यंत गरम राहिलं की त्यामध्ये आपण हे अगदी एक चमचा हळद आणि मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर टाकून छान असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता टाकल्यानंतर अगदी थोडंसं पातळ असं तेल वाटत होतं आणि कलरही एवढा छान वाटत नव्हता. तर दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करत राहायचं, म्हणजे आपलं हे मिश्रण थोडंसं घट्टही होतं आणि कलरही अगदी छान असा येतो. तर आपण ही फोडणी करून घेतलेली पूर्ण या लोणच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे पहा, आपण ही पूर्ण फोडणी लोणच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हातानेही मिक्स करून घेऊ शकता. तर मी इथे पळीच्या सहाय्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर झालं की नाही अगदी आपलं कमीत कमी साहित्यात आणि वर्षभर टिकणारं असं लोणचं तयार. तर आपण हे लोणचं हे पहा, अशा प्रकारे मी इथे फायबरची बरणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे पूर्ण लोणचं भरून ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये खाली पाणीही आहे. ते आपण दोन बॅचमध्ये जर लोणचं भरणार असाल तर पाणीही अगदी दोन बॅचमध्ये सारखं असं टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथे दोन अशा बरण्या भरलेल्या आहेत.
तर हे पहा, आपल्या इथे दीडशे कैऱ्यामध्ये एवढं लोणचं तयार झालेलं आहे आणि लोणच्याला बुरशी लागू नये यासाठी आपण पहिले दहा ते पंधरा दिवस लोणचं छान असं स्टीलच्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आणि खालीवरी करत ठेवायचं, म्हणजे अजिबात बुरशी लागत नाही. तुम्हाला जर आपला हा पारंपरिक पद्धतीने आणि अगदी छान असा कैरीचा लोणच्याचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.